माझे नाव कांचन सोमेश्वर तुपटे, सरपंच, ग्रामपंचायत कोल्हारी. माझे हे देर आहेत आणि ते स सव्वीस तारखेला गुरुवारी, सत्तावीस तारखेला गुरुवारी म्हणजे लापत्ता झाले दीड वाजे. तर त्यांनी म आम्हाला वाटलं रिपोर्ट दिल्यानंतर मिसिंगची रिपोर्ट दिली त्यांनी, पण काही चौकशी केला नाही. आणि मग आठ दिवस झाल्यानंतर न गुरुवारलाच ते मृतदेह एका विहिरीमध्ये आढळला. दोन दिवसानंतर आम्ही पाहिले तर तरी पण त्या विहिरीमध्ये ते मृतदेह आढळलं नाही. आणि मग चार दिवसांनी तिथं त्या विहिरीमध्ये आढळले आणि त्या तपासावरून आम्हाला एक चिठ्ठी म्हणजे पी एम करून आ आणल्यानंतर दवाखान्यामधून ते घरी ते एक चिठ्ठी आढळली आम्हाला. त्याच्यावरून आम्हाला वाटलं की हे आमची म्हणजे आत्महत आत्महत्या नसून खून करण्यात आला असं आम्हाला आढळलं. आणि ते त्यांच्या जे खुने आहेत त्यांच्यावर सुद्धा आमचा ऑब्जेक्शन आहे.
मृतकाचं काय नाव आहे?
अमित विश्वनाथ तुपटे.
अ, क- कशा प्रकारे ते मरण पावले, काय झालं होतं?
प्रे प्रेम प्रकरणात त्यांची चिठ्ठी सापडली, त्या त्यांच्यामुळे ते त्यांचा खून करण्यात आला म्हणून आम्हाला म्हणजे आमचा संशय त्यांच्यावर आहे.
प्रेम प्रकरणात ही हत्या झालेली असं आपल्याला वाटतं का?
वाट हो.
मुलीचं काय नाव होतं?
अर्पिता भारत मेश्राम.
राहणार कुठे?
कोल्हारी.
आता आपली मागणी काय आहे समोरचं?
नूतन शंख प्रधान, उपसरपंच, ग्रामपंचायत कोल्हारी. सदर प्रकरण हा आत्महत्या नसून ही हत्या आहे असं या सदर प्रकरणावरून वाटत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे गेले निवेदन घेऊन?
आम्ही पोलीस स्टेशनला याचा लेखी तक्रार केली आहे. या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि आरोपीवर गुन्हा दाखल व्हावा असं पोलीस स्टेशनला आपण तक्रार केली आहे.
मी नरेश बकाराम चौधरी, कोल्हारी. आम्ही केस हातात मिळाल्यानंतर आम्ही ब्रह्मपुरीला सरकारी दवाखान्यामध्ये पी एमसाठी आणली. आम्ही त्यांना पी एम चांगल्या प्रकारे व्हावी असे सांगितले, परंतु त्या डॉक्टरांनी आणि त्या पोलीस कार्य सर्व अधीक्षांनी आम्हाला बाजूला सारले आणि तिथला व्ही सी आर पण आणि कोणतीच चौकशी न करता आम्हाला म्हटले का पी एम झालं म्हणून सांगितलं, तर आम्ही गावी निघून गेलो. परंतु आम्हाला असं आढळले की पी एम झालाच नाही आणि त्यांनी.